मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत, नैना ही चांदेकरांच्या घरामध्ये राहुलला भेटण्यासाठी घुसलेली असते. तर इकडे रा अद्वैत आणि कलाचा जोगवाचा कार्यक्रम असतो गोंधळाचा. तर बायका हे कलाचं खूपच कौतुक करत असतात. हे ऐकून मात्र सरोजला खूपच राग येतो. तर राहुलला शोधण्यासाठी नैना मात्र चांदेकरांच्या घरामध्ये येते आणि नैनाच्या मागेच राहुल येतो आणि राहुल राहुलला वाटतं ही कुणीतरी दुसरीच मुलगी आहे म्हणून राहुल ब्युटिफुल असं म्हणत असतो. तर तेवढ्यातच नैनाही मागे वळून बघते आणि राहुलला बघताच तो ती तोंडावरचं मास्क काढते आणि ती विचारत असते, तू काय म्हणालास? तर राहुल आश्चर्यचकित होतो आणि म्हणत असतो, तू इथे कसा? तर नैनाला मात्र एकदमच शॉक बसतो की नैना नैनाला राहुलवर संशय येते आणि नैना म्हणत असते, तू मला फसवत आहेस का? माझा फोनही उचलत नाही आहेस आणि रिप्लायही देत नाही आहेस असं म्हणत असतो. तर राहुल म्हणत असतो, तर नैना म्हणत असते राहुलला, चल आपण आत्ताच्या आत्ता जाऊन सांगूयात बाहेर सर्वांना जे काही आहे ते. तर राहुल म्हणत असतो, अगं आत्ता काहीच नाही आहे सांगायचं आहे. तर नैना मात्र जाण्यासाठी निघते. तर राहुल म्हणत असतो, अगं तू वेडी झालीस की काय? अद्वैत दादाने तुझ्यावरती केस टाकली, त्याला फसवलं आहे म्हणून. तर हे ऐकून तर नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि नैना आणि नैना खूपच घाबरते. तर राहुल नैनाचा हातात हात घेत म्हणत असते, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तर नैना म्हणत असते, मग तू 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 मला याच्यातून बाहेर काढणारस काढणार ना, माझ्यावरती केस मागे घेणार ना? तर राहुल हो म्हणत असतो. तर इकडे तर इकडे संगीताला रोहिणीने बघितलं असतं आणि रोहिणी संगीताला बघून खूपच खुश होते आणि म्हणत असते, तेच तर म्हटलं गोंधळामध्ये गोंधळ होण्यासाठी कोणी का नाही आलं? तर असं म्हणत. तर पुढील भागामध्ये पत्रकार हे अद्वैत आणि कलाचे दोघांचे फोटो काढण्यासाठी आलेले असतात. तर कला म्हणत असते, तू जर मला प्रेमाने बोललास तरच मी तुझ्यासोबत फोटो काढण्यासाठी येईल. तर अद्वैत हा मात्र कलाला खूपच प्रेमाने बो विचारत असतो, तू माझ्या संगे फोटो काढशील का? तर असं मिळून दोघेजणही फोटो काढ. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.